वारुळाला जाऊया नागोबाला पुजूया, वारुळाला जाऊया नागोबाला पुजूया. या ग या ग सयानो सुहासिनी बायानो, या ग या ग सयानो सुहासिनी बायानो, वारुळाला जाऊया नागोबाला पुजूया, वारुळाला जाऊया नागोबाला पुजूया. शिवशंभूचा हार गळ्यातील तो भूमीचा स्वामी, शिवशंभूचा हार गळ्यातील तो भूमीचा स्वामी. हे नागराजा तुझी आज आली नागपंचमी रे नागराजा, तुझी आज आली नागपंचमी. वारुळाला जाऊया नागोबाला पुजूया, वारुळाला जाऊया नागोबाला पुजूया. या ग या ग सयानो सुहासिनी बायानो, या ग या ग सयानो सुहासिनी बायानो, वारुळाला जाऊया नागोबाला पुजूया, वारुळाला जाऊया नागोबाला पुजूया. तुला प्रेम भावे दूध द्यावे, मनोभावना नये रे पुजावे. सदा दुखितांच्या वेदनांना तूच नागदेवा श्री घ्यावे. तुझ्या विषाचे अमृत होते भक्तिरसांच्या स्वामी, तुझ्या विषाचे अमृत होते भक्तिरसांच्या स्वामी. हे नागराजा तुझी आज आली नागपंचमी रे नागराजा, तुझी आज आली नागपंचमी. वारुळाला जाऊया नागोबाला पुजूया. याग याग सयानो सुहासिनी बायानो, वारुळाला जाऊया नागोबाला पुजूया, वारुळाला जाऊया नागोबाला पुजूया. जगीना पहारा कुणी माझा, तुला मानिले रे मी भाऊराजा. खुळ्या बहिणीची वेडी माया, करी वारुळी तुझी पूजा. जन्मोजन्मी या प्रेमाला मनात सांभाळीन मी, जन्मोजन्मी या प्रेमाला मनात सांभाळान मी. हे नागराजा तुझी आज आली नागपंचमी रे नागराजा, तुझी आज आली नागपंचमी.
शिवशंभूचा हार गळ्यातील तो भूमीचा स्वामी, शिवशंभूचा हार गळ्यातील तो भूमीचा स्वामी. हे नागराजा तुझी आज आली नागपंचमी रे नागराजा तुझी आज आली नागपंचमी. वारुळाला जाऊया नागोबाला पुजूया, वारुळाला जाऊया नागोबाला पुजूया. याग याग सयानो सुवासिनी बायानो, याग याग सयानो सुवासिनी बायानो. वारुळाला जाऊया नागोबाला पुजूया, वारुळाला जाऊया नागोबाला पुजूया, वारुळाला जाऊया नागोबाला पुजूया.